का विषय?
शेतकरी कर्जमाफीचं पीक विमा सहा महिने झाले, तुमच्या हातात नाही, पण सीएम
शासन दरबारी पाठवलं.
आमच्या मागण्या अशा आहेत की निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने आज युती सरकार बसलेलं आहे, यांनी शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करू, भावांतर योजना राबवू, त्याचप्रमाणे पीक विमा देऊ, जी एस टी रद्द करू, अशा अनेक घोषणा यांनी दिल्यात. परंतु आज परिस्थिती अशी आहे, याच्यातलं एक देखील त्यांनी शेतकऱ्यांचं काम केलं नाही. आज ग्रामीण भागात शेतकरी रोजची आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न होत नाही. का होत नाही? त्याला कारण एकच आहे की शेतीमालाला भाव नाही आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे. तुमचा आज पाचशेची जी खताची गोणी होती ती आज दोन हजारापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु आमचा जो माल बारा हजार तेरा हजार रुपये कपाशी जायची ती सहा सात हजारावर आली आहे. जो सोयाबीन आमचा दहा हजार जायचा तो चार हजारावर आलाय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आज शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, त्याच्यामुळे रोजची आत्महत्या करतायत आणि सरकार मात्र याकडे लक्ष देत नाही. मागच्या काळामध्ये तीस अठ्ठावीस मार्चला माननीय अजित पवार दादांनी सांगितलं की तीन दिवसात तुम्ही एकतीस तारखेच्या आत कर्ज पुरवठा करा, कर्ज भरा, थकीत कर्ज. आता मी म्हणतो आहो तुम्ही सत्तर हजार कोटी रुपये चोरलेत, ते जमा करा ना. ते का जमा करत नाही तुम्ही? तुम्ही शासनाकडे जमा करा ना. आम्हाला काय शिकवतायत तुम्ही की तुम्ही कर्ज भरा? असं शेतकरी कर्ज भरू शकत नाही कारण त्यांची ऐपत नाही. त्याचप्रमाणे तुमचे कृषी मंत्री कोकाटे साहेब म्हणतायत आम्ही भिकारी आज एक रुपया कोणी घेत नाही, भिकारी देखील एक रुपया स्वीकारत नाही, तुम्हाला एक रुपयात आम्ही पीक विमा देतो. अरे बाबा, तुझ्या बापाच्या घरून देतोय का तू? आमचाच पैसा आहे तो. आणि एक रुपयाचं तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना भिकारी समजता का? हा, ही भाषा बंद केली पाहिजे. म्हणजे शेतकरी काय कर्जमाफी घेतात आणि मुलींचे लग्न करतात, साखरपुडा करतात. अरे बाबा, तुला हे माहिती नाही की ज्यावेळेस शासन कर्जमुक्त करेल त्यावेळेस बँकांना तो पैसा भरला जाईल, तो शेतकऱ्यांच्या हातात पडत नाही. एवढी तर तुम्हाला डोकं असलं पाहिजे. पण तुम्ही मला असं वाटतं की कुठेतरी नशेमध्ये, दारूच्या नशेत किंवा भांग गांजा खाऊन पिऊन तुम्ही हे उत्तर जनतेला देतात, कारण आज शेतकरी उदासीन झालेला आहे. परंतु तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहेत, त्याचं सांत्वन सांत्वन केलं पाहिजे. आणि मी महाराष्ट्र सरकारला एकच सांगतो, कमीत कमी शेतकऱ्यांसाठी एवढं करा. रोज आत्महत्या करतो शेतकरी, रोज सात आठ शेतकरी आत्महत्या करतायत, तर ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये शेतकरी आत्महत्या करेल किमान त्या शेतकऱ्यांचं एक बॅनर तयार करा आणि चौकात चौकात लावा आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली जर दिला तर बरं होईल. पण एवढं तरी झालं पाहिजे.
आता मागणी काय, मूळ मागणी काय आता?
आमची मूळ मागणी एकच आहे की लवकरात लवकर शेती कर्ज माफ झालं पाहिजे.
जे तुम्ही शब्द दिला होता भावांतर योजना ती दिली पाहिजे. त्याचप्रमाणे पीक विमा काही ठिकाणी दिला आहे, काही ठिकाणी दिलेला नाही. आज जळगाव जिल्ह्यात पीक विमा नाही आहेत. तीन मंत्री आहेत, तीन मंत्री कोणी बोलायला तयार नाहीत, तर पीक विमा देखील आम्हाला मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या कशा थांबतील, कायम स्वरूपी शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम कसा होईल यासाठी तुम्ही एक नवीन योजना कुठली तरी काढली पाहिजे. आणि जो जी एस टीचा एक बागुलबुवा आमच्या डोक्यावर बसवला आहे तो बागुलबुवा कुठेतरी थांबला पाहिजे. जी एस टी तुम्ही थांबवली पाहिजे, नष्टच केली पाहिजे. आणि आज महाराष्ट्रात जे तरुण पोरं आहेत त्यांना नोकरी जर दिली त्यासाठी उद्योगधंदे उभे करा. तुम्ही उद्योगधंदे उभे करतात, उलट महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातमध्ये पाठवत आहेत, हे अतिशय चुकीचं करतात. महाराष्ट्रात तुम्ही उद्योग उभे करा जेणेकरून तरुणांना, सुशिक्षित बेकारांना उद्योग मिळेल आणि काम मिळेल. माझं नाव आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे श्री रविकांत तुपकरजी साहेब संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आणि ईश्वर उखा पाटील उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही निवेदन दिले.
क्रांतिकारी शेतकरी.
मी गुलाब प्रताप पाटील, पाचोरा.